सभेमध्ये बसले चतुर पंडिता. हा सभेमध्ये बसले चतुर पंडिता, ऐकावे चालू जगाची रीता. गावतो पोवाडा घडली हकीकत हो. शांत राहा, शांत राहा वजीराजी, शांत राहा, शांत राहा वजीराजे, परस्त्रीच्या बापा नानी पडला. हा परस्त्रीच्या नानी पडला, संसार उजाडला, हाल काय घडला. तुम्ही ऐकाव, तुम्ही ऐकाव, तुम्ही ऐकावा. हा हा तुम्ही ऐकाव, तुम्ही ऐकाव, तुम्ही ऐकावा. हो हो. जिल्हा गडचिरोली कडोली गाव, श्यामराव मेंढे तिथं राहावा, शेतीवाडीचे काम करावा. आवरेच्या नाला, आवरेच्या नाला, आवरेच्या नाला. हा हा आवरेच्या नाला, आवरेच्या नाला, आवरेच्या नाला. हा हा आवरेच्या नाला.
जिल्हा गडचिरोली, मुक्काम कडोली. पोवाड्याच्या माध्यमातून शामराव मेंढे. मला मुलगा आहे, माझा मुलगा ग्रामसेवक आहे. माझी पत्नी, माझा मुलगा पंधरा वर्ष असताना माझी मुलगी, माझी पत्नी मरण पावली. पण काय करावं, माझी पत्नी जेव्हापासून मरण पावली तेव्हापासून मला मी आपल्या मुलाच्या डब्बा बनवून देतो, स्वयंपाक करतो आणि माझा मुलगा नोकरीवर जातो. मनामध्ये असा विचार केला की मुलाची यावर्षी लग्न करून टाकावं. कुठे गेला असेल माझा मुलगा, आवाज देऊन बघतो. दादा सुरेश रे, लाडाच्या सुरेश म्हटलं, दादा सुरेश सुरेश रे.
नमस्कार बाबूजी, आवाज दिला तुम्ही.
नमस्कार. अरे मी काय म्हणतो, तू कुठे गेला होता?
बाबूजी, मी आपले कामा निपटवत होतो घरी.
अरे मनामध्ये मी असा विचार केला.
कोणता बाबूजी?
तू पंधरा वर्षाच्या असताना तुझी आई स्वर्गाला गेली.
हो बाबूजी.
तेव्हापासून तेव्हापासून तुला घरचे कामं करावं लागतो, तुला स्वयंपाक करून देतो आणि मी तुझ्या डब्बा बनवून देतो.
हो बाबूजी. हो बाबूजी.
मनामध्ये असा विचार केला की यावर्षी तुझे लग्न करून टाकावं.
कोणता बाबूजी? बाबूजी, आईची आठवण काढू नका आणि या जरल्या काळजाला बाबूजी मारू नका.
अरे तुझी आई मरण पावली, मला तर आठवण येईलच ना.
कशाला गेली आई तू स्वर्गाला, कशाला गेली आई तू स्वर्गाला, अरे कोण सांभाळल तुझ्या या मुलाला? आई तू स्वर्गाला, कोण सांभाळल तुझ्या या मुलाला? गेली आई तू स्वर्गाला, कोण सांभाळल तुमच्या या मुलाला? कशाला गेले आई तू स्वर्गाला, कोण सांभाळल तुमच्या या मुलाला? कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण सांभाळेल तुझ्या या मुलाला? कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण सांभाळेल?
तुझ्या या मुलाला. ये ना ये ना ये ना ग, ये ना ये ना ये ना ग, कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण सांभाळेल तुझ्या या मुलाला? कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण सांभाळेल तुझ्या या मुलाला? ये ना ये ना ग,
बोल सुरेश.
बाबूजी,
तुम्ही
तुम्ही म्हणता तर लग्न निपटवून टाकू. मला आठ दिवसाची सुट्टी आहे, या सुट्टीमध्ये लग्न निपटवून जाते बाबूजी.
मी काय म्हणतो,
तुम्हाला बोला बाबूजी.
तो मित्र आहे ना आपला शिवा, तू त्याच्या घरी जा, कारण त्याला मुलीचे पत्ते माहित राहतात.
हो मी बाबूजी. हो का बाबूजी?
तू त्याच्या घरी जा आणि त्या शिवाला आपल्या घरी घेऊन ये.
हो बाबूजी. ठीक आहे बाबूजी, लवकरात लवकर जाते बाबूजी, लवकर येते.
ठीक आहे?
ठीक आहे बाबूजी. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, सांगा कोणाचं योगदान आहे, कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, सांगा कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला, सांगा कोणाचं योगदान आहे, कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, सांगा कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणी राजा, राजा राणी राजा, राजा राजा. राजा राणी राजा, राजा राणीच्या जोडीला राजा बजरी माडीला, राजा राणीच्या जोडीला राजा बजरी माडीला. आहे कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, लाला दिव्याच्या गाडीला, सांगा कोणाचं योगदान, लाला दिव्याच्या गाडीला. चला आलो शिवाच्या घरापर्यंत. माझा मित्र आहे, पाच सहा महिने झाले भेट नाही झाली, पण आता आलो, बरेच दिवस झाले. आवाज देऊन पाहतो, दार लावला दिसून राहिला. शिवा रे शिवा म्हटलं माझ्या लहानपणाच्या मित्रा, शिवा शिवा रे शिवा, अरे शिवा आहे का घरी?
अरे नमस्कार मित्रा,
नमस्कार नमस्कार मित्रा, नमस्कार
लई दिवसातून आला, कसं काय ना गेला, कसं काय ना
नमस्कार मित्रा. तुला एक सरप्राईज देवाचे होते मित्रा,
म्हणजे मला सरप्राईज कसे सरप्राईज
तुला काही माहित नाही मित्रा,
नाही, मला काय माहित नाही मित्रा.
मी ग्रामसेवक झालो मित्रा.
अरे वा यार वा, रामदेव झाला तर पार्टी पाहिजे तुझ्याकडून मला.
हो ठीक आहे मित्रा, पण तुझे काम कोणते चालू आहे?
अरे बाय तुला काय सांगू, लहानपणी आई बाबा मेले तेव्हापासून एकाने पांढीला लावलो आणि दोन गाय आहेत.
हो हो ना, हो हो
आता दहा लिटर गायचा दूध होते आणि हाटेचे म्हणजे पन्नास रुपये रोजचे भेटते.
हो हो
आता कसं आपला प्रपंच मी चालवलं मित्रा.
हो, चांगला आहे मित्र, चांगला आहे.
दहाव्या वर्गापासून माझं शिक्षण सुटला.
हो ना
हो, तर तू कसा का आला सांग ना.
शिवा, अरे तुझी आठवण केला बाबूजीना.
हा, म्हणजे माझी आठवण काकाजीने केला हो का?
हो, घरापर्यंत त्याला घेऊन ये म्हणला बाबूजीना. हो
ठीक आहे. पुष्कळ दिवस झाले त्या घरी नाही आलो.
हो
आम्ही लहान लहान होता तेव्हा येत होता, आता लगेच घरी नाही आलो होता.
हो ना, हो
तुझ्या घराकडे येवाची आवडी आहे. चल बरं.
जाऊ.
हो चल.
शायद मेरा शादी का ख्याल बाबूजी को आया है, इसीलिए बाबूजी ने तुमने को बुलाया है। शायद मेरा शादी का ख्याल बाबूजी को आया है, इसीलिए बाबूजी ने तुम्हें घर को बुलाया है। एक मेरा ख्याल बाबूजी को आया है, इसीलिए बाबूजी ने तुम्हें घर को बुलाया है। चलो जल्दी देर न करो, तुमको मेरी कसम। चलो जल्दी देर न करो, तुमको मेरी कसम। शायद मेरा शादी का ख्याल बाबूजी को आया है, इसीलिए बाबूजी ने तुम्हें घर को बुलाया है। चला घरापर्यंत आलो आपण.
हा, काका
बाबूजीला आवाज देतो नाही का?
आवाज दे, आवाज दे, आवाज.
बाबूजी हो, माझे जन्मदाता बाबूजी म्हटलं, बाबूजी बाबूजी हो बाबूजी अहो बाबूजी, नमस्कार बाबूजी.
बोल सुरेश.
आलो आम्ही बाबूजी.
शिवा आला?
हो बाबूजी, शिवाला आलो बाबूजी. बोला.
शिवा नमस्कार.
नमस्कार काकाजी, नमस्कार.
आजकाल शिवा तू आमच्या घरी येण्या जाण्याच कमी केलास.
नाही काकाजी, कसा लहान होता तेव्हा आम्ही तुमच्या घराकडे येत होतो, जेवण सुद्धा करत होतो. आता कसा धंदा पाणी करावं लागतं काकाजी, म्हणून काही तुमच्या घराकडे येणं होत नाही.
शिवा, मनामध्ये असा विचार केला की माझा मुलगा सुरेश ग्रामसेवक आहे, यावर्षी त्याच्या लग्न करून टाकावा.
हा बोला. कशाच्या? हा हो,
एखाद मुलगी लक्षामध्ये आहे का?
म्हणजे या आपला सुरेचा लग्न करायचा इरादा आहे तुमचा? म्हणजे लग्न करायचा इरादा आहे तर ठीक आहे, पण काकाजी मला थोडा पाच मिनिटं वेळ द्या, मी तुम्हाला पुरीचा पत्ता सांगतो.
दुसऱ्याची मुलगी जरी सांगितलो तर का दुसरीकडे न्यावं लागत. माझी बहीणच ग्रॅज्युएट झालेली आहे, आपल्या बहिणीचाच पत्ता सांगतो आणि लग्न मा मित्र आहे मी खरा आणि रिश्तेदारी होऊन जाईल. मग आपल्या बहिणीला दाखवलं पण नाही महत्वाचं काम. आपल्या बहिणीचाच नाव सांगतो. हा काकाजी
बोल शिवा.
मुलगी आहे.
आहे?
हो मुलगी आहे. हा प्रिया नाव आहे. माझी बहीण आहे काकाजी.
तुझी बहीण आहे?
हो.
अरे आजपर्यंत तू सांगितलं नाही ना मला.
नाही काकाजी कसा आम्ही गरीब माणसं बाबा. पहा माझ्या जनावरांपर्यंत शिक्षण झाला पण माझ्या मुलीला मी ग्रॅज्युएशन शिकवलं आणि आज ते ग्रॅज्युएशन झालेली आहे काकाजी.
मी काय म्हणतो,
हा बोला.
आम्हाला मुलगी म्हणजे माझ्या मुलासाठी शिकली सवरली पाहिजे, गरीब घराण्यातली असली तरी चालते.
हा शिकले समजले. आता ठीक आहे. आम्ही गरीब आहे बाबा, काय हुंडा पुंडा काय देणार ना बाबा, कारण की आमचे आई बाबा आहेत नाही, आम्ही दोघंही बहीण भाऊ राहतो.
ठीक आहे, मग आपण बघायला जाऊ.
हो चला ना, कारण की तुम्ही माझ्या बहिणीचे कदा तुम्ही माझा मित्र का, आता तुम्ही माझ्यासोबतच चला.
हा
माझी बहीण माझ्या सारखं कधी तोडत नाही, तुम्ही माझ्यासोबत चला, मी आमच्या बहिणीला समजून सांगेन आणि मुलगी पाहून घेईल लवकर येतो मग. चला काकाजी
बोला.
मी आवाज देतो माझ्या बहिणीला.
हा आवाज येऊन बघा.
बाई प्रिया गे लाज लालाचे बहिणी प्रिया प्रिया बाई प्रिया.
काय दादा, कशाला आवाज दिला मला?
अगं प्रिया, तुझ्या ग्रॅज्युएशन झालं बरोबर आहे ना?
हो भाऊ,
तू लहानची होती, आपल्या आई बाबा मरण पावले, तेव्हापासून मी घरातून शिक्षण सोडला आणि तुला ग्रॅज्युएशन शिकवलं.
होय ना, होय ना.
आता का नाही माझा विचार कसा आहे, तुझं लग्न करून टाकावं म्हणून.
कसा दादा?
हा
आई वडील गेले तर मी लहान होती दादा, मला तू लहानाचं मोठं केलं, उन्हाच्या सावलीत केलं, पर्वताच्या खोऱ्यासारखे तू जपला दादा.
हो लहान होतीस ना, भावाचा कर्तव्य राहतो का? अरे काय नाही हो.
आणि आता माझ्या लग्नाची एवढी घाई तुला
अगं प्रत्येक भावाला वाटते माझी बहीण मोठी झाली, तिच्या लग्न करीन, तिच्या सुखाचा संसार होईल, असं प्रत्येक भावाला वाटते का? म्हणून तुझं लग्न करावं माझ्या मनात इच्छा आहे. कारण की तुझं लग्न झाल्यावरती मी सुखरूप राहील.
दादा, पण मला लग्न करायची इच्छा नाही दादा.
हा अगं माझ्यासाठी म्हणशील का? ऐकशील का नाही माझी गोष्ट आहे?
हा
पाय अगं माझा मित्र आहे सुरेश, तो ग्रामसेवक झाला आहे.
असं हो का?
हो पन्नास हजार रुपये हो, आणि एकच वडील आहे आणि त्याची मरण पावली लहानपणी आणि तुझा सुखाचा संसार होईल का?
बापरे. पण दादा, दादा माझं लग्न करायची इच्छा नाही, तुला सोडून जायची इच्छा नाही दादा.
हा, तुझा लग्न झाल्यावरती मोठं शिक्षण द्यायला तयार आहे तुला.
असं म्हणते?
हो.
पण दादा माझं वय पण झालं नाही ना, आतापासून लग्नाची करते.
हा, अगं अठरा वर्ष पूर्ण झाले तुला, वीस वर्ष चालू आहे, आता काही होत नाही, करून टाकू.
दादा माझ्या लग्नाची गा का तुलाच पडली घाई,
काही नाही करत.
दादा माझ्या लग्नाची गा का तुलाच पडली घाई, याला समजावा ना कोणीतरी माझं वय तरी झालंच नाही, समजावा ना कोणीतरी माझं वय तरी झालंच नाही. दादा माझ्या लग्नाची गा का तुलाच पडली घाई, दादा माझ्या लग्नाची गा का तुलाच पडली घाई, याला समजावा ना कोणीतरी माझं वय तरी झालंच नाही, समजावा ना कोणीतरी माझं वय तरी झालंच नाही. दादा तू म्हणतेस पण मी तुझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही दादा.
अगं प्रिया, पाय अर्धा मुलगा आणि एक पाय जवळचा रिश्तेदार म्हणजे माझा मित्र आणि त्याचे वडील माझे लहानपणापासून आपण त्याच्या घरी जेवण करत होतो.
हो का दादा?
तुला आठवण देते, आपल्या आई बाबा मेले की नाही, ते काकाची स्वभावाने सुंदर आहे, समजलं का?
हो असं म्हणते?
आपण आपण त्याच्या घरी जेवण करत होतो, लहान लहान होतो ते.
असं
आणि आता त्या जाऊन आला मी चाय घेऊन ये, त्याला नोकरी मिळाली, ग्रामसेवक आहे तो.
आता आलंय का ते?
हो, मी चौकीवर आलो,
ठीक आहे दादा, मी त्यांना पाणी घेऊन येते.
पाणी घेऊन ये आणि दोन कप चाय आण.
चाल बाई, लहानपणी आई वडील मरण पावले, माझा सांभाळ माझ्या भावाने केला आणि आता त्यांच्या शब्दाच्या बाहेर कशी जाणार? चला काही का असो ना, पाहुणे आले मला पाहिला, त्यांना सांभाळ पाहिजे आणि त्यांना चहा पाणी केला पाहिजे. बाई पाहुणे आले हो मला बघाया, बाई पाहुणे आले हो मला बघाया. बाई पाहुणे आले हो मला बघाया.